ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यापासून जन्म मृत्यूची, विवाह नोंदणी असे महत्त्वाचे दाखले घेण्यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये पायपीट करावी लागत होती. यासाठी अनेकदा रांगा लावण्याबरोबरच पैसा तसंच वेळही खर्ची पडत होता. त्यामुळे ठाणे जिल्हा परिषदेनं आदर्श आपले सरकार केंद्र उपक्रमातून घरपोच दाखल्यांची सुविधा दिली असून प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमातून ग्रामीण भागातील तीनशे दोन नागरिकांना घरपोच सेवा देण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात कल्याण, भिवंडी, मुरबाड, शहापूर आणि अंबरनाथ असे पाच तालुके आहेत. या तालुक्यांमध्ये चारशे एकतीस ग्रामपंचायतींमध्ये गावपाड्यातील नागरिकांना दाखला काढण्यासाठी तालुक्यात जावं लागतं. यामध्ये अनेकदा एका फेरीत काम होत नसल्यामुळं वेळ आणि पैसा खर्च होत असल्यानं दाखल्यासाठी पायपीट करावी लागत होती. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांची दाखल्यांसाठी होणारी पायपीट थांबावी यासाठी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या संकल्पनेतून आदर्श आपले सरकार केंद्र ॲप्लिकेशन तयार करण्यात आलं आहे. या ॲप्लिकेशनद्वारा ग्रामपंचायत विभागाकडून उपलब्ध होणारी जन्मनोंद, मृत्यू नोंद, विवाह नोंद, दारिद्र्य रेषेखालील ग्रामपंचायत येणे बाकी असल्याचा नसल्याचा नमुना आठचा उतारा आणि निराधार असल्याचा असे सात दाखले तसंच महसूल विभागाचे काही दाखले उपलब्ध झाले आहेत. स्वराज्य संस्थापक राजर्षी शिवछत्रपती यांचं आराध्य दैवत असलेल्या आदिशक्ती आई तुळजाभवानीचं दर्शन ठाणे शहरात होणार आहे. ठाणे शहरातील गणेशवाडी पाचपाखाडी येथे तुळजाभवानी देवीचं मंदिर साकारण्यात आलं असून राज्यभरातील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. ठाण्यातील गणेशवाडी पाचपाखाडी येथे आई तुळजाभवानीचे मंदिर उभारण्याचा निर्णय येथील नागरिकांनी घेतला होता. मात्र कालांतरानं मंदिराचं काम रखडलं. त्यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पुढाकार घेताना मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं. काळ्या पाषाणातून हे मंदिर साकारलं जावं, या मंदिरात आल्यानंतर तुळजापूरच्या मंदिराचा अलवार स्पर्श जाणवावा अशी इच्छा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची होती. याच इच्छेतून थेट तामिळनाडूचे सेलम आणि आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील दगडखाणीतून कृष्णशिळा शिवशंकराचं स्थान असलेल्या कर्नाटकातील मुरुडेश्वर येथे आणण्यात आल्या. असेंट क्रिएटिव्हचे संदीप लोट यांच्या सल्ल्यानुसार वास्तुविशारद संजय बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली दानश्री शिल्पकला केंद्राचे मंजुनाथ देव देवाडिगा यांनी या कृष्णशिळांना आकार देण्यास सुरुवात केली.
शिखर कळस, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती अशी विविध शिल्प या ठिकाणी साकारण्यात आली आहेत. दोन हजार टन काळ्या पाषाणांचा वापर करून तेहतीस फुटांचा कलश आणि त्यासमोर नवग्रह, प्रवेश कलश, सव्वीस स्तंभ, वीस गजमुखांची आरास, मंदिरासमोर हवनकुंड, एकशे आठ दिव्यांची दीपमाळ आदींनी सुसज्ज असं मंदिर येथे साकारण्यात आलं आहे. लोप पावत असलेल्या हेमाडपंथी शैलीला पुनर्जीवित करताना पाषाणाव्यतिरिक्त कोणत्याही अन्य साधनांचा वापर टाळण्यात आलाय. सध्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून दररोज प्रवास करणाऱ्या बावन्न लाख प्रवाशांमध्ये सवलतीत प्रवास करणारे तीस लाख प्रवासी असून दरमहा उत्पन्न नऊशे कोटी आणि खर्च नऊशे वीस कोटींपर्यंत अशी महामंडळाची सद्यस्थिती आहे. सरकारकडून सवलतीपोटी मिळणारी रक्कम वेळेत मिळत नसल्यानं दरमहा कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी महामंडळाला जुळवाजुळव करावी लागते, असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात सध्या चौदा हजार बसगाड्या असून दररोज चारशेहून अधिक मध्यम लांब पल्ल्यांच्या मार्गांवरून त्या धावत आहेत. दरमहा पंधरा ते सोळा कोटी प्रवासी बसगाड्यांमधून प्रवास करतात. यामध्ये सवलतीत प्रवास करणाऱ्या विशेषतः लाडक्या बहिणींची संख्या पाच कोटी, ज्येष्ठ नागरिकांची संख्या दोन कोटींपर्यंत आहे. सवलतीत प्रवास करणाऱ्या अन्य प्रवाशांची संख्या देखील दोन कोटींपर्यंत आहे. सवलतीच्या योजनांमुळे लालपरी अडचणीत येऊ नये म्हणून ती रक्कम सरकारकडून आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच मिळावी असा निर्णय झालाय. परंतु त्यानुसार अंमलबजावणी होत नसल्यानं दरमहा कर्मचाऱ्यांचं वेतन, डिझेलचा खर्च भागावा म्हणून महामंडळ सवलतीच्या रकमेची सरकारकडे मागणी करते. त्यासाठी विलंब होत असल्यानं सध्या महामंडळासमोरील अडचणी वाढत असल्याचंही सूत्रांनी सांगितलं. परिवहन महामंडळाच्या बसगाड्यांमधून प्रवास करणाऱ्या महिला, शालेय विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक अशा एकतीस घटकांना तिकीट दरात सवलत दिली जाते. दरवर्षी सवलतीपोटी सरकारकडून महामंडळाला मिळणाऱ्या दीड हजार कोटींच्या रकमेत लाडक्या बहिणी आणि लाडक्या आजी आजोबांमुळे आणखीन दीड हजार कोटींची वाढ झाली आहे. आता सरकारला दरवर्षी महामंडळाला सवलतीच्या योजनांपोटी सुमारे तीन हजार कोटी रुपये द्यावे लागत आहेत. मी जास्त सांगणार नाही, परंतु पंधरा दिवसाच्या आत अशी पॉलिसी येईल की टोलबद्दल तुमची कोणतीही तक्रार असणार नाही. परंतु आपण महाराष्ट्रातील टोलबद्दल बोलत नाही, राष्ट्रीय महामार्गांबाबत बोलत आहोत, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. टोल नाक्यांवरील रांगा कमी करण्याकरिता सरकार पातळीवर अनेक उपाययोजना आणल्या जात आहेत. त्याकरिता फास्टॅग पद्धत अनिवार्य करण्यात आली आहे. फास्टॅग करिताही टोल नाक्यांवर गाड्यांना बराच काळ रांगेत उभं राहावं लागतं. यासाठी देशातील टोलनाकेच आता बंद व्हावेत याकरिता केंद्र सरकारनं नवीन यंत्रणा राबवण्याचा विचार केलाय.
Satellite based free tolling system तयार करत असून यामुळे टोल नाके राहणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. तुम्हाला कोणी अडवणार नाही. कॅमेऱ्याद्वारे तुमच्या नंबर प्लेटवरून टोल निघेल. तुम्ही जिथून निघालात तिथपासून तुम्ही जिथून बाहेर पडाल तिथपर्यंतचाच टोल थेट तुमच्या बँक खात्यातून कापला जाईल. मुंबई गोवा महामार्गासाठी खूप अडचणी आल्या, परंतु तुम्ही काळजी करू नका. या वर्षीच्या जूनपर्यंत हा रस्ता शंभर टक्के पूर्ण होणार आहे. हा रस्ता बराच रेंगाळला. दिल्ली जयपूर आणि मुंबई गोवा आमच्या विभागातील ब्लॅक स्पॉट्स आहेत. त्याच्या अडचणी खूप आहेत. कोकणातील सत्य सांगितलं तर तुम्हाला चालणार नाही. चौदा ते पंधरा जण तीन एकर शेतीचे मालक, त्यांच्यात भावाभावांमध्ये भांडणं, कोर्ट केसेस झाल्या, त्या जमिनीचा मोबदला देता देता पुरेवाट लागली, परंतु समस्या सुटलीये असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी फॉर्म नंबर सतरा भरून परीक्षा देणाऱ्या खासगी विद्यार्थ्यांना आता जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्येही परीक्षा देता येणार आहे. यापूर्वी केवळ फेब्रुवारी मार्चमध्ये परीक्षा देता येत होत्या. या परीक्षेसाठी ऑनलाईन नावनोंदणी अर्ज करण्याकरिता पंधरा एप्रिलपासून सुरुवात होणार आहे. ही मुदत एक महिना असणार आहे. दहावी आणि बारावीच्या काही विद्यार्थ्यांना शाळेतून, महाविद्यालयातून किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून परीक्षा देणं शक्य होत नाही. त्यामुळं असे विद्यार्थी खाजगी पद्धतीनं अर्ज करून म्हणजेच फॉर्म नंबर सतरा भरून परीक्षा देतात. अशा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षण मंडळानं दिलासा दिलाय. या संदर्भातील सर्व माहिती मंडळाच्या W W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. पंधरा एप्रिल ते पंधरा मे या कालावधीत अर्ज करता येणार आहेत. खाजगी विद्यार्थी म्हणून प्रविष्ट होण्यासाठी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेवेळी ज्या अटी आणि शर्ती निर्धारित केल्या होत्या त्याच अटी आणि शर्ती जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी कायम राहतील. नावनोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीनंच भरायचे आहेत. त्यामुळे कोणाचाही ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही. नावनोंदणी अर्ज करताना विद्यार्थ्यांनी W W W dot Maharashtra S S C board dot in या संकेतस्थळावरील स्टुडंट कॉर्नर या ऑप्शनचा वापर करावा, असंही राज्य मंडळानं म्हटलं आहे.